हॅलो.
हॅलो.
तर आज आहे ना, हां, स्कूलला गेलेला नाही आहे दादा.
मी स्कूलला नाही जाणार.
का गेलेला नाही आहे?
कालच गेलो.
काय झालं तुला?
आजारी.
आजारी आहे. तर ना दादा आहे ना येवल्याला गेलेला होता त्या दिवशी गाडीवरती. गाडीवरती गेला होता ना?
हा.
कुठं गेला होता?
येवलेला.
हां, ममदापूरला.
येवलेला.
हा, कोणाकडं कोण होतं तिथं?
अक्का मंदापुरची.
अक्का ममदापूरची. तर ना दादा आहे ना माझ्या ननंदबाईच्या घरी हे लोक गेलेले, माझे दोन्ही मुलं आणि दादा गाडीवर. तर त्यांना यायला रात्रीचे 8:30 वाजले होते आणि त्याच्यामुळं काय झालं की इतका गारवारा, तरी पण त्याला त्याला आहे ना दोघांनी मध्ये बसवलेलं होतं आणि त्याला इतकी हवा लागली तर त्याच्या संपूर्ण डोळ्याला पाणी, नाकाला पाणी, ताप आला त्याला. मग तो सारखा रडरड करतो. मग आज त्याला काही स्कूलला आम्ही पाठवलेलं नाही आहे. आज त्याने सुट्टी घेतलेली हो ना दादा?
हा.
हे बघा, सुट्टी घेतलेली आहे. आता उद्या जाईल आता स्कूलला. उद्या जाणार ना?
हा.
तर हे बघा, उद्या जाईल तो. तर मी ना इकडे भाजी निवडते. तर आता कसं आहे, हिवाळा आहे ना, ह्या दिवसात तर भाज्या तुम्हाला माहितीच आहे, खूप स्वस्त होतात. एवढी मोठी कोथिंबीर, एवढी भाजी. आणि त्या दिवशी मुलांनी पण खूप सारा भाजीपाला आणलेला, तर तो मी तुम्हाला शेअर करते पुढे काय काय आणलं होतं शेतातून. एकदम ऑर्गॅनिक पद्धतीच्या भाज्या होत्या बऱ्याचशा. तर चला आता आजचं काय टार्गेट आहे. रात्री आहे ना मी ना 12:15 वाजेपर्यंत तो वन पीस जो होता ना तो करत बसलेली होते, त्याच्यामुळे थोडंसं उठायला मला आज उशीर झालेला आहे. तर वन पीस कसा झालेला आहे मी तुम्हाला आता तिकडे गेल्यावर दाखवते. फक्त त्याला नॉट्स लावायच्या बाकी आहे आणि मैत्रिणीचा आलेला आहे फोन. तर ना माझी ना भाजी वगैरे झाली निवडून. 3-4 कोथिंबीरीच्या जुड्या होत्या आणि मेथीची भाजी पण होती. दादाने बघा आंघोळ करायला गेला मागाशी आणि ना बाथरूमच्या तिथंच त्याचा पाय सरकला, इतका जोरात पडला, कितीतरी वेळ माझा दादा रडला. आता आंघोळ झाली, आता बसला. ऊन आली आहे मी कामावरती आणि ना 2-3 दिवस झाले त्यापासून तर टेन्शन होतंच, पण आहे ना कमीत कमी 8 ते 12 दिवस झालेले आहेत का मशीनच्या मोटर आहेत. मी तेव्हा तुम्हाला सांगितलं, मी गावात पण गेलेली होती, तो व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. तर मोटरच अजिबात चालत नाही. तर शेवटी ना माझ्या मिस्टरांनी रात्री 11:30 11:45 वाजता इकडे ह्या मशीनला जी मोटर लावलेली ना आत्ता, तर ती मशीन म्हणजे ही कमीत कमी 15 ते 17 वर्षापूर्वीची मोटर चालू झालेली. आणि ह्या आत्ता मी मोटरी घेतलेली आहे बघा, ही वाली एक. ह्या मोटरी तुम्ही जर का घेत असाल तर अजिबात घेऊ नका, अजिबात चालत नाही, काही उपयोगाच्या नाही. त्याचा कंडन्सर जो असतो तो पण बदलला आहे तरी पण नाही. आणि जो इथं जो आमच्या गावामध्ये एक मोटर रिपेअर करणारा मॅकॅनिक आहे ना, तर ते भाईसाहेब तर ते सुद्धा बोलले की ह्या मोटर अजिबात रिपेअर होणार नाही, घरी घेऊन जा म्हणून. तर विनाकारणचे माझे त्या दिवशीचे पण पैसे गेले आणि डोक्याला आहे भयानक ताप होऊन गेलेला आहे माझ्या. तर तुम्हाला मी दाखवते बघा, ही रात्री जी मोटर बसवली ना, ही बघा, ही खूप दिवसाची. तर ही मोटर आता सध्या चालू आहे, मी तुम्हाला चालू केल्यानंतर दाखवतेच. आणि बघा ही आहे ना, ही बंद पडलेली मोटर आहे.
ही चालत नाही, म्हणजे चाक फिरतं थोडंसं, पण मशीन चालू केल्यावर अजिबात फिरत नाही. आणि काम तर एवढं पडलेलं आहे लग्नाचं. आणि ही बघा, ही जी मोटर आहे ना, तुम्ही इथं बघू शकता, ही बघा काढून ठेवली डायरेक्टली. तर बोलला घेऊन जा, तुम्ही कंपनी पण बघू शकता. आणि मोटर जे आहे ते अगदी नवी कोरी आहे मैत्रिणींनो, काहीच उपयोग झालेला नाही. आणि आपण आता जर का त्याच्याकडे जर गेलो ना परत द्यायला, तर तो आपल्याला कारणं देईल आता. आणि ही एक ही बघा, ही जुनीवाली, तर ही पण चालू आहे. तर माझे ना पैसे जे आहेत ते आता वाया गेलेले आहेत मैत्रिणींनो, काही सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर ही चालू आहे. तर तुमच्याकडे जर का अशा मोटरी असतील ना, तुमच्याकडे अशा मोटरी असतील ना, तर तुमच्याकडे जर का अशा मोटरी असतील तर त्या कशा चालतात मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. पण ह्या माझ्या दोन्ही मोटरी ज्या आहेत ना, त्या दोन्ही पण बोगस निघलेले आहेत. रात्री हा ड्रेस जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. आतली फिटिंग बघायची म्हणजे आतलं जे मार्जिन आहे, इनव्हिजिबल मार्जिन आहे पूर्ण, पाठीमागून पण आणि पुढून पण. तर याला मी सुलट्या बाजूने तुम्हाला दाखवते. तर हा ड्रेस मला रात्री 12 वाजले होते कंप्लीट करायला. याला नॉट्स टाकायचे बाकी आहेत आता. तर हे बघा, इथे ना याला नॉट्स टाकायचे बाकी आहे. आणि स्लीव जी आहे ती डायरेक्ट इथपर्यंत आहे, आपल्या हातापर्यंत फुल हँडची स्लीव्ज आहे. तर याला थर्माकॉलचे जे बॉल्स आहेत ते लावलेले आहेत बघा, दोन्ही साईडला सेम मॅचिंगचे. आणि बॅक साईडला गळा खूप मोठा सांगितलेला होता तिने. आणि बॉडी उंची जी आहे ना, आता ही माझी कशी दिसते तुम्हाला इथे, रेग्युलर आपण बॉडी उंची घेतो, या इथे घेतो थोडीशी खाली, हां, तर 15, 15.5, 16 अशी असते आपली रेग्युलर. आणि ही नाही ना आपल्याला 14 इंचाची घ्यायला लावलेली होती. तर कसा झालेला आहे वन पीस नक्की सांगायचं आहे बघा, अशा पद्धतीने तो झालेला आहे दोन बॅक साईडला हे बघा. तर माझ्याकडे ना डमी नाही लावायला, म्हणून तो मी तुम्हाला डायरेक्टली शेअर केलेला आहे. तर ह्या पद्धतीने हा झालेला आहे. तर याला फक्त आता नॉट जे आहे बॅक साईडला, जेणेकरून हा जो मोठाच्या मोठा गळा आपण बनवलेला आहे ना, हा अजिबात उतरायला नको. आणि वन टक्स दिलेले आहे त्याला, शक्यतो तर टक्सची गरज पण नसते, पण म्हटलं जर का हेवी चेस्ट वगैरे असेल तर ही येणार आहे घ्यायला, अजून तर काय आलेली नाही. तर कसा वाटला नक्की सांगायचं आहे कमेंट करून हा ड्रेस. आणि याला अस्तर पण आपण डायरेक्टली म्हणजे थोडंसंच हे बघा, अस्तरसुद्धा फुल दिलेला आहे. आणि अस्तरचा कपडा क्वालिटी एकच नंबर आहे मैत्रिणींनो. आणि फुल घेर याला आहे ना, आतलं जे अस्तर आहे ना ते अम्ब्रेला घेरमध्ये मी दिलेलं आहे. आणि वरती मी तिला कॉल करून विचारलेलं डबल की याला अम्ब्रेला घेर पण छान दिसेल, तर ती बोलली नाही मला प्लेटचाच घेर पाहिजे.
म्हणून मग मी तिला प्लेटचा घेर दिलेला आहे. तर ड्रेसला कमेंट करायची आहे नक्की कसा झालेला आहे. सिल्कची साडी होती ही, अगदी मस्त. तर चला आता मैत्रिणीचा ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आहे मला. तर तुम्हाला दाखवते मी तो ब्लाऊज. त्या दिवशी थोडासा शेअर केला होता. अस्तर वगैरे मी सगळं काढून ठेवलेलं आहे. हे बघा, तर हे बघा, हा आहे माझ्या मैत्रिणीचा ब्लाऊज. लग्न जवळ आलेलं आहे अगदी तोंडावरती, 23 तारखेला लग्न आहे. तर बघा अशा पद्धतीने आम्ही घ्यायला गेलेलो, याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा. येवल्याला ही साडी घेतलेली आहे. तर साडी जी आहे ना ती टू टोनमध्ये आहे. फिरता कलर म्हणजेच मोरपंखी पण आहे, ग्रीन पण आहे आणि रामा कलर पण आहे. असे 3 कलर ह्याच्यामध्ये येतात. तर त्यांचा एक ब्लाऊज जो आहे तो काल मी शेअर केलेला गोल्डन पायपिंगवाला कालच्या व्हिडिओमध्ये. तर त्यांचा हा एक ब्लाऊज बाकी आहे आणि जो आरी वर्कवाला येणार आहे ना तो एक बाकी आहे ब्लाऊज. तर असे त्यांचे आणि एक सिम्पलवाला पण आहे, तो पण शिवायचा आहे. तर हा कसा वाटतोय मैत्रिणींनो, सुंदर आहे ना? वेअर केल्यानंतर पण खूप सुंदर होईल हे बघा, मला पण खूप आवडलं आहे. तर चला आता ह्या ब्लाऊजची कटिंग करून घेऊ. आणि अजून कारागीर पण काही माझ्या आलेल्या नाही आहेत. ह्याची कटिंग करते आणि ह्याला नॉट्स तयार करते, तोपर्यंत माझ्या कारागीर पण येतील. प्लस मला गावात पण जायचं आहे. वेळ जर का मिळाला तर हे कानातलं जे आहे तुम्हाला सांगितलं, कानातल्याचं बघते. जर गेले गावात तर तुम्हाला नक्की शेअर करेन मी. चला आता वेळ नाही घालवता आपण आता आपल्या कामाला लागूया. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर इथं बघा माझी मैत्रीण आलेली आहे, तिचं पण शॉप आहे. मी कधी दुकानात गेले ना तिच्या तर तुम्हाला दाखवेल. हे बघा, आणि आम्ही एकदा ट्रिपला गेलो तेव्हाही पण ती होती माझ्यासोबत. तर आता ना तिच्या ब्लाऊजचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तो बघते मी आता काय आहे. काहीतरी घेऊन आलेली ती काम. तर चला आम्ही आता ब्लाऊजचं काम करून घेतो आणि तुम्हाला भेटतो परत. आमच्या पोरी दादा सगळे बघा कसे बसले ऊस खात इथं. वैष्णवी बाई, ए रमा, रमा पाहिला ऊस खाऊ राहिली पहिल्यांदा, पहिल्यांदा ऊसाचा आस्वाद घेते रमा. इकडं कर गईला, आई आई, हा बघा दाखव ऊस, ऊस खात आहे तू, खातोय कसा लागतो? ज्यूस आहे, बरं ज्यूस.
त्याच्या पप्पांनी त्याला कुठंतरी उसाचा रस पाजला होता, सगळा कडू.
हां आज झाला भरपूर. चला आता ना ब्लाऊज कटिंगला घेते मी. मैत्रीण पण येऊन गेली तिने. हे बघा हे साड्या वगैरे बघितल्या इथं कुठं
चला आता वापस पाय पाय दूध आणायला. तुम्ही इथंच थांबशाल म्हणशाल जर पोरगी म्हणजे झाली की गंमत.
आता ब्लाऊज. हां तर हा ब्लाऊज घेते आता कटिंगला. काम करू का नको? हा? काय?
तिकडे ठेवलं होतं मी मस्त.
हो, या या, आता तुम्ही या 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 या. झालं.
बाय.
ए, आत्या, आत्याला आवाज दे, चल. आत्याला बोलव. आत्या, आत्या, काम नको करू का? निघा बरं तुम्ही एवढे. तर मैत्रिणीनं दुपारी जो ब्लाऊज कट केलेला होता ना, तो अर्धा शिवून झालेला आहे माझा आणि त्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंगसाठी गोल्डन कलरचा कपडा काढते. तर ब्लाऊज अर्धा झालेला आहे, फक्त पायपिंग आणि साईड फिटिंग बाकी आहे. तर बघा, आमची रमा आली. तिकडं पाय, तिकडं तिकडं, तेव्हा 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 तेव्हा.
काय चाललंय?
आत्याला आवाज दे.
हा.
या, कस्टमर आले, कस्टमर आले.
चला या.
तिला कळत आहे ना, आलेलं दुसरं माणूस तिला नाही कळत.
हा, कळतं दोघींना पण कळतं.
हा. काय बाई राडा आहे मशीन इथं.
लय गर्दी आहे, लग्न सीझन चालू आहे ना, त्याच्यामुळं गर्दी.
आहे ना रे? हा.
मशीनीचे असेच राहते का?
हा, चिंदक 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 सारखे तेच.
चौकडं तेच.
हा, या कोण आहे?
बहीण बहीण.
हा, तुमची कुठून आल्या?
हे राहते खडकी राहते ती.
खडकी तिथं?
हा.
हो का?
तर तुम्ही निरोप झाला कामाचा.
हां.
तर तिला म्हणलं चला म्हणलं मग आहे काम तर मग लागायचं.
करत्या का त्या?
हा.
करतो ना मग आता, करायला काय आपल्याला काय पाहिजे? कामच पाहिजे ना.
तर आहेच.
तर ती म्हणलं मग मला दाखवून दी, मी करीन म्हणे बाई. आता आली, आता आली राहायला आता एवढ्या मध्ये इथं.
हा हा, खडकीत. आधी कुठं होते?
तिकडे होती जा.
आज जामनेर तालुक्यात होतो.
अमळनेर.
हा.
नाही नाही, जामनेर जामनेर.
जामनेर.
भुसावळ, जळगाव.
खानदेश.
हम्म.
खानदेश.
सांगते मी. हां, एक मिनिट. चलो चला चला मैत्रिणींनो, सकाळपासून सारखं काम काम कटिंग चालू होते. आज काही कारागीर आलेले नाही आहे. ते कारागिरांनी दोघींनी मला आज दगा दिलेला आहे. तर पायपिन जी आहे ना, ती इतकी सुंदर मी बनवलेली बघा ह्या ब्लाऊजला. तर ह्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो मी चॅनलवरती मला वेळ भेटला तर अपलोड करील. अगदी सुंदर अशी पायपिन आहे. तर आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती बघायचा आहे पायपिनचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला, इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. आता मी जाते जेवायला, तुम्ही चला माझ्यासोबत जेवायला. उद्या येणार आहेत पाहुणे, माझा भाऊ आणि परत भावाचा मुलगा, बरेच जण येणार आहेत. खूप मोठा मॅटर झालेला आहे, आमच्याबरोबर फ्रॉड केलेला आहे कोणीतरी, पण मी आत्ता तुम्हाला काही सांगू शकत नाही आहे.
असंच होतं आहे नेहमी, कारण का इकडच्यांनी फ्रॉड केला आणि तिकडच्यांनीसुद्धा फ्रॉड केलेला आहे. तर उद्या ते लोक येणार आहेत पाहुणे. आणि ना आनंदाची एक गोष्ट की कामवाली भेटलेली आहे फायनली. मागाशी जेव्हा मी ब्लाऊज शिवत होते तेव्हाच त्या आलेल्या. तर हा ब्लाऊज बघा सकाळपासून घेतला तर आत्ताशी कंप्लीट झाला. तुम्ही बघितलं ना, रमा आणि इंदू किती त्रास देत होत्या, डायरेक्ट ब्लाऊजवर येऊन येऊन बसत होत्या. त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजला आज लेट झालेला आहे मैत्रिणींनो. उद्या थोडंसं मग टेन्शन फ्री राहू, कारण का मुली त्रास देतात, लग्नाची गर्दी पण आहे. तर कामवाली भेटलेली फायनली आणि पाहुणे पण येणार आहेत उद्या. आणि मला जायचं आहे थोडंसं बाहेर, म्हणजे पाहुण्यांबरोबर, भावाबरोबर. तर माझा भाऊ आल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे की आणि म्हणजे का का येणार आहेत ते लोक, मी नंतर सांगेलच तुम्हाला की काय फ्रॉड झालेला आहे. बरंचसं शेअर करायचं बाकी आहे, पण ह्या कामामुळे काहीच होत नाही. तर चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या थंडीची सगळ्यांनी आणि सगळ्यांना good night, bye, take care.